श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. बुधवारी रात्री ही वस्तू घराच्या बाहेर फेका, अचानक पैसा येईल. दहा मिनिटांमध्ये पैसा येईल. पैशात खेळचाल, पैसा अक्षरशः आयुष्यभर कमी पडणार नाहीये. धन प्राप्तीचा, लक्ष्मी प्राप्तीचा एक सुंदर असा बुधवारचा उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. हा उपाय जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करताय तर बघा तुम्हाला प्रचिती येईल म्हणजे येईल, हे शंभर टक्के सांगतो. तर प्रामाणिकपणे हा उपाय करायचा आहे. ज्यांचा विश्वास नाहीये त्यांनी व्हिडिओ पाहू नका. त्यांना कुणी आमंत्रण दिलेलं नाहीये, कुणाला जबरदस्ती नाहीये की उपाय केलाच पाहिजे म्हणून. पण उपाय जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करताय तर तुम्ही जेवढं देवदेव करताय, देवपूजा करताय, तंत्र मंत्र साधना उपाय टोणे टोटके करताय, तर याच्यातून बेनिफिट होत नसलं तर दादाने सांगितलेले छोटे छोटे उपाय तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आजमावून पहा. नक्कीच त्याचे काही ना काहीतरी परिणाम तुम्हाला दिसून येतील. जर माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुमच्या दादाला नवनवीन कंटेंट आणण्यासाठी ताकद मिळत असते, प्रोत्साहन मिळत असते. आणि नवीन कुणी असेल त्याने लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. आता हा उपाय आहे हिंगाचा. आता हिंग सगळ्याला माहित आहे. हिंग हे घरातील निगेटिव्हिटी बाहेर काढत असतं. जुनी लोक स्वयंपाक करताना बघा, आपली आजी असेल, आपली आई असेल किंवा पणजी वगैरे असेल, ते आपली चुलीच्या तिथं हिंगाची डबी ठेवायची. असं म्हणतात जुनी लोक की जी नकारात्मक ऊर्जा असते ती नकारात्मक ऊर्जा घरातील खाना खायच्या वस्तू असतात ते पळवत असतात, असं जुने लोक म्हणायचे. आणि म्हणून आजीबाई असेल, पणजीबाई असेल, ती हिंगाची डबी चुलीपाशी ठेवायची, ते जेणेकरून की नकारात्मक ऊर्जा घरामध्ये येऊ नये, किचन घरामध्ये येऊ नये आणि घरातलं अन्न संपू नये. अक्षरशः असंही ऐकलेलं होतं की आजीबाई पणजीबाई म्हणायच्या, जुने लोक म्हणायचे की दूध तापायला ठेवलं तर फुल ठेवलेलं दूध अक्षरशः तळाला जायचं. पंधरा पंधरा भाकरी केल्या, वीस वीस भाकरी केल्या तर त्यातल्या दहाच भाकरी राहायच्या, कळत नव्हतं. असं मी ऐकलेलं आहे, तुम्ही हे ऐकलं असेल. म्हणून हिंगाचा एक उपाय सांगणार आहे. हिंगाने आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा अक्षरशः दूर जाणार आहे. मी तुम्हाला सांगेन, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, या दिवशी हिंगाचं पाणी तयार करायचं आणि श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त म्हणून घरामध्ये चारी बाजूला शिंपडायचं. बघ, घरातली नकारात्मक ऊर्जा अक्षरशः निघून जाईल. जर रोज देवाचा दिवा लावताय तर त्या दिव्यामध्ये थोडीशी हिंगाची पावडर टाकत जावा, याच्यामुळेही तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहणार नाहीये. नवरा बायकोची भांडण होत असले तर निश्चितच संध्याकाळी तीन कापूर घ्यायचे. तीन कापूर घेतल्यानंतर ब्रह्मा विष्णू महेश म्हणायचं आणि नवरा बायको जिथं पण झोपतात, ज्या पण रूम मध्ये झोपतात त्या रूम मध्ये एखाद्या प्लेटमध्ये तीन कापूर घ्यायचे आणि चिमटभर त्याच्यावर हिंगाची पावडर टाकायची आणि ती प्रज्वलित करायचं महाराजांचं नाव घेऊन. सव्वा महिन्याच्या आतमध्ये नवरा बायकोचं रिलेशन अगदी प्रेमाचं होऊन जाईल, कधीही त्यांच्यामध्ये भांडणं होणार नाहीये. जर तुमच्या घरातला एखादा कर्ता पुरुष आहे आणि तो अक्षरशः खूप असा पैसा कमावतोय, पण तो पैसा आता समजा तो महिन्याला एक लाख रुपये कमावतोय आणि त्याचा खर्च आहे दीड लाख रुपये, म्हणजे त्या कमावण्याला काय अर्थ आहे? जर असं होत असलं, समजत नसलं, पैसा अचानक दवाखान्यामध्ये जातोय किंवा एखादं काम निघतंय आणि जास्तच खर्च होतोय किंवा व्यसनामुळे आणखीनच घरात लॉस होत चाललेला आहे, तर निश्चितच तुम्हाला सांगेन की बुधवारच्या दिवशी उत्तर दिशेला तोंड करून त्या घरातल्या पुरुषाला उभं राहण्यासाठी सांगायचं आणि त्याच्यावरून चिमटभर असं हिंगाची पावडर उतरायची सात वेळा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त म्हणून, आणि उत्तर दिशेला ते हिंग फेकून द्यायचं. बघा घरामध्ये पैसा टिकायला लागेल, धन टिकायला लागेल, लक्ष्मी यायला लागेल. जर तुम्हाला वाटतंय की तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या शरीरामध्ये नकारात्मक ऊर्जा खूप आहे, नर्वसपणा आहे, तर पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडत नाहीयेत, निगेटिव्ह गोष्टी सतत घडत आहेत, हिंगाची पावडर थोडीशी घ्यायची आणि त्याची एक पुडी बांधायची. पुडी बांधल्यानंतर जो पण व्यक्ती त्याच्या मागे निगेटिव्हिटी जास्त आहे त्याच्या उशाखाली ती पुडी ठेवायची तुम्हाला बुधवारच्या दिवशी, आणि नेक्स्ट बुधवारपर्यंत ती पुडी तशीच ठेवायची. रोज संध्याकाळी त्याच्या उशीखाली ठेवायची आणि नेक्स्ट बुधवार येईल त्या दिवशी तुम्हाला ती हिंगाची पावडर उत्तर दिशेला घरामध्ये फक्त प्रज्वलित करायची, जाळून टाकायची. त्याच्यामध्ये कापूर टाका किंवा तूप टाका, तेल टाका, काही टाका, पण ते जाळून टाका. बघा त्या व्यक्तीच्या शरीरातली निगेटिव्हिटी अक्षरशः निघून जाईल. तो व्यक्ती कामाधंद्याचं पहिल्यांदा बघेल, पॉझिटिव्ह विचार करेल, पॉझिटिव्ह घरामध्ये बोलू लागेल. हा उपाय चार ते पाच बुधवारी तुम्ही फक्त करून पहा. बघा सुंदर असे रिझल्ट तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये येतील.